No pizza.
Yeah, this fish.
Fish?
Maybe, yeah. तर आता आपण, hey, what you see? See? Fish? तुम्हाला इथे बघ दिसत असेल माहित नाही, तर स्टार फिश आहे इथे त्या साईडला आणि त्या बोटीच्या डाव्या आणि उजव्या साईडला एक असं बॅलन्सिंग हे दिसत.
70 meter.
या, तर आता आपण हॉस्टेलला चाललोय. तिथे एक बांबू हॉस्टेल म्हणून आहे. तर आपण एका हॉस्टेलला चेक इन केले. हॉस्टेलला एकच डॉर्मेटरी अवेलेबल होती, त्यामुळे आम्ही प्रायव्हेट रूम केली दोघांनी. हॉस्टेलसारखंच प्राईस पडले आम्हाला, 150,000 इंडोनेशियन रुपी. तर असं काहीसं हॉस्टेल आहे हे, एकदम सगळं बांबूमध्ये बनवलेलं आहे. आणि आता आम्ही बाहेर पडतोय इकडं आजूबाजू फिरायसाठी.
Where are you going?
आपण एका लोकल रेस्टॉरंटला आलो जेवायसाठी. इथे काही नूडल्स पण आहेत. This is rice or what?
No.
Tempe, tempe.
Tempe.
Yeah.
This rice.
Oh, this rice, okay. And this is fish, right?
Yeah.
Which fish? Which is the fish? Which name of the fish? Do you know? Name of the fish? Which fish is this?
I don't know.
Fish.
You know? Okay.
But this is everything cold.
Okay, give me one. Here.
Take away?
Yeah, here.
Yes.
Yeah. तर मी नासी कामपूर म्हणून एक लोकल डिश आहे, 25,000 इंडोनेशियन रुपीजला आहे. तर ती घेतली, आता ऑर्डर केली. त्याच्यामध्ये राईस थोडा येईल मिक्स, ते आता बनवतीये. What you want to take? You?
No, no, later, later, later.
Local food, yeah.
Yeah.
No pizza.
Yeah, this fish.
Fish?
This is a fresh one, yeah?
Yeah.
Fresh one. And
Chicken?
No chicken.
No chicken. Egg.
Egg, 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 yeah.
But it's everything cold, no? Not, you cannot put it.
Veggie?
थोडंसं सॅलड टाकते. त्यांनी चिकन टाकलं, एक अंडं टाकलंय, सॉरी, फिशचं पीस टाकलंय, एक अंडं टाकलंय, थोडं नूडल्स टाकल ते आता.
Tempe ya.
Tempeh.
Yeah.
And spicy.
Okay.
No spicy.
Yeah.
No, no, for him spicy. Need spicy.
No, it's okay. You make it as usual.
This corn.
Yes. Corn. Okay.
Yeah.
Sweet corn. Okay.
Sambal?
Yeah, sure. Yes.
Spicy.
Spicy.
Yes.
Yeah.
Oh.
Spicy good.
This sambal also.
Yeah. Give me.
Mix?
Yes. Okay, sambar आहे, तिथे चटणी आहे अँड आता झालंय बहुतेक सगळं.
Sambal.
ओके, तर अशी काहीशी डिश आहे आपली नासी कम्पूर कंपोर. तर आता मी जेवतो आणि सांगतो तुम्हाला कशी होती डिश ते. <clears throat> तर जेवण छान होतं, छान होतं आणि सगळ्यात स्वस्त पण होतं. बाकीच्या रेस्टॉरंटमध्ये सगळे 50,000च्या वर प्राईस होते आणि लोकल शॉपमध्ये, लोकल स्ट्रीट फूडमध्ये मी खाल्लं 25,000. काय वाईट नव्हतं, एकदम छान, मला उलट आवडलं ते.
From our local farmer.
आणि आता आपण चाललो बीचवरती. How much kilometer the beach? How much kilometer?
700.
700 meter. तर 700 मीटर अंतरावरती आपलं beach आहे. तर आपण त्या समुद्रकिनारी चाललोय या बेटाच्या. इकडं काही घोडागाड्या पण आहेत.
Hello.
बीचच्या आता जवळच पोहोचलोय आपण. <clears throat> आणि इथं काही आंब्याची झाडं पण आहेत साईडलाच. कोकणाचीच आठवण येते ही आंब्याची झाडं बघून. आणि बघूया पुढे काय एंट्री फी वगैरे काय आहे का, कारण की इंडोनेशियामध्ये सगळ्याच ठिकाणी एंट्री फी असतेच असती. तर आता आपण पोहोचलोय समुद्रकिनारी आणि फारच छोटा समुद्र, म्हणजे इथून ते पाण्यापर्यंत अंतर फारच कमी आहे. आता थोडंसं इथं पुढं जाऊन आम्ही थोडं कुठेतरी पुढं जाऊन कुठेतरी थांबतो आणि थोडंसं भिजून वगैरे आराम करतो थोडासा. काय वाटलं इंटरेस्टिंग तर तुम्हाला दाखवतो पुढे. इकडे काय बोटी लागलेले, होय शपथ. <laughs> इकडे काय 2-3 बोटी लागलेल्या होत्या, त्या बघू शकता तुम्ही, इथं बांधलेल्या आहेत तिकडे झाडावरती समुद्राच्या दुसऱ्या साईडला. आणि त्या बोटीच्या डाव्या आणि उजव्या साईडला एक असं बॅलन्सिंग हे दिसतंय, बॅलन्सिंग स्ट्रक्चर. तर असं काहीसं इथलं बोटी आहेत या गिली इंडोनेशिया आयसलँडच्या.
तिकडे काय पर्यटक स्नोकलिंग करतात ते, म्हणजे मास्क वगैरे घालून आहे ना आतमध्ये जाऊन ते लोक आतमधले फिश वगैरे काय बघतात, तर त्याला स्नोकलिंग म्हणतात. स्नोकलिंग, डायव्हिंग, इथं भरपूर प्रकारचे वॉटर स्पोर्ट ॲक्टिव्हिटीज केल्या जातात. आणि पण मला काय पोहता येत नाही, त्यामुळे मी काही ॲक्टिव्हिटीज या करणार नाही. मी फक्त इथपर्यंतच भिजणार आणि परत येणार. मी कधी कधी फार मिस करतो, पोहायला आला असतं तर मी या सगळ्या ॲक्टिव्हिटी केल्या असत्या, स्कुबा डायव्हिंग, स्नोर्कलिंग, पण ते काय आता पॉसिबल नाही आहे. मी आता फक्त इथंच थोडंसं भिजून परत बसेल माघारी. ठीक आहे, परत भेटू. काय वाटलं तुम्हाला इंटरेस्ट तर दाखवेल. तर आता आम्ही इथंच बसलो होतो, 2 तास झालं. आम्ही थोडंसं इथं एन्जॉय केलं, ड्रिंक वगैरे घेतली, बिअर वगैरे पिली. तर मागं रेस्टॉरंट आहे, यांच्याकडनं घेतली आणि बसायला मस्तपैकी एक छत्रीवर बसलो. तर <laughs> मगाशी तुम्ही बघितलं असेल की पाणी समुद्राची भरती चालू होती, त्यामुळे पाणी फार इथपर्यंत आले होतं. मला आता फार इथपर्यंत पाणी होतं, पण आता समुद्राची ओटी चालू आहे, त्यामुळे पाणी जरा एकदम आतमध्ये खोलवर गेलेलं आहे. त्यामुळे इथे तुम्हाला कोरल रिफ्स दिसतील, थोडेसे मासे पण दिसतील. कोरल रिफ्सला मराठीत काय म्हणतं मला माहीत नाही, पण मी तुम्हाला नंतर मी स्क्रीनवर मेन्शन करेल. आता एकदम स्पष्टपणे कोरल रीफ दिसतात, तुम्हाला दिसत असेल तर. हा इकडं समुद्र किनारा आहे आणि एकदम लागूनच याचं कोरल रिफ्स आहेत. आपल्या भारतामध्ये भरपूर समुद्र किनारे आहेत, तुम्हाला माहिती आहे, पण समुद्राच्या एकदम लागून चिटकून असे जे कोरल रिफ्स म्हणतात, कोरल रिफ्स, ते फार कमी आहेत. तर आता आपण त्याच्यावर चालत चाललोय. आता तुम्हाला याच्या आतमध्ये दिसत असेल तर मासे सुद्धा आहे त्याच्या आतमध्ये.
Very warm.
या. तर आता थोडं आपण पुढे जाऊया, अजून काय इंटरेस्टिंग वाटलं तर आपण बघूया. इथं काही लोकल पोरं आहेत, इथले छोटेसे मुलं आहेत इंडोनेशियाचे. Hey, what you see? See fish? Oh, see star fish आहे Adrian, star fish, star fish.
Keluar itu. Ya itu
तुम्हाला इथे दिसत असेल माहीत नाही, तर स्टार फिश आहे इथे.
juga. Keluar. Ini juga ya. Keluar dia itu ya.
तर छोटीशी स्टार फिश होती इथे आणि इथे मुलं पण बघत आहे.
Where is starfish?
Iya.
या, you see.
Itu juga.
Uh-huh. Take it.
Mana itu?
तर मी थोडीशी आता बघतो थोडंफार. तर थोडंसं पुढं चालत आलो. मगाशी ॲक्च्युली मी जेव्हा आतमध्ये गेलो तेव्हा मला जे कोरल रिफ्स आहे ना, ते दगडा मला फार इजा झाली पायाला. तुम्हाला दिसत असेल तर माहीत नाही, ते पायाला एकदम मला फार टोचलं ते आणि फार इजा झाली. त्यामुळे मी आता काय आतमध्ये जाणार नाही आहे, थोडं वरतीच फिरणार आहे.
Is this warm?
तर हे कोरल रीफ्स आहेत आणि आता आपण थोडं पुढं जाऊया. तुम्हाला पाण्याच्या आतलं थोडंफार दाखवतो मी, मला दाखवण्यात आलं तर मे बी या. तर आता आपण परत चाललोय. मला जास्त काय माझ्या पायाला लागलंय, माझ्या पायाला इजा झाली म्हणून मी जास्त काय आतमध्ये जात नाहीये. तर हे तुम्हाला बघता येत असेल तर
Starfish?
समुद्राच्या आतमध्ये फारच सुंदर असं स्टारफिश वगैरे इथं उथळ पाण्यामध्ये पण बघायला मिळतात.
Starfish.
ते तुम्हाला मासे बघायला मिळतील.
Very clear water.
पाणी फारच सुंदर सुंदर स्वच्छ आणि सुंदर आहे. आपल्या इंडियाच्या जे गोवा साईडला किंवा कोकणामध्ये पण जे पाणी आहे समुद्राच्या किनारी फारच गढूळ झालं आहे आजकाल. पण हे जे तुम्ही बघू शकता, तुम्हाला कॅमेऱ्यामधून किती क्लिअर दिसेल मला ते माहीत नाही, पण पाणी मी तुम्हाला सांगतो फारच सुंदर आणि क्लिअर आहे इथे. तर आता आपण थोड्या वेळ जाऊया आतमध्ये. तर आता मी या व्हिडिओचं इथंच एंड करतो आणि थोड्या वेळात आपण हॉस्टेलला जाऊया. काय वाटलं इंटरेस्टिंग तर तुम्हाला दाखवेल मी.